खरं म्हणजे ओमराजेंनी इतकं अप्रतिम भाषण केलं. भाषण नाहीच ते, आतून आलेले विचार. आणि याच्यानंतर काय बोलावं असा खरं राजे मला प्रश्न पडला. ही जी स्वखर्चाने आलेली मंडळी आहेत ना, आज एवढ्या मोठ्या संख्येनं, त्यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली नाही, शपथपूर्वक सांगतो. हे सगळे आपापल्या पदर मोड करून आलेली सगळी ही भावंड आहेत. आणि मग याच्यापेक्षा मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायची? आणि टेम्पररी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे, परमनंट कंपनीची परमनंट गॅरंटी तुम्हाला दिली. फक्त आता दिवस राहिलेत सात तारखेपर्यंतचे, आज दोन संपले, पाच तारखे सात तारखेला सहा वाजेपर्यंत मतदान आहे. जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे. जेवढे म्हणून सहा तालुके आहेत, सहा तालुके नाही सहा मतदारसंघ, त्या सहा मतदारसंघात बार्शी तालुका नंबर एक ला राहायला पाहिजे, ही तुमची सगळ्यांची जिम्मेदारी. मी एकटा गॅरंटी देत नाही कधी, तुमच्या वतीनं दिलेले, तुमच्या वतीनं दिलेले. आणि ही नुसती मताची गॅरंटी नाही दिलेली, तर स्वकष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले. हे दृश्य फार पूर्वी निंबाळकर नाना उभे असतानाच दिसायचं, त्याच्यानंतर परत याच निंबाळकराच्या बाबतीत दिसले. आणि उगच कोण कुणाला कष्टाचे पैसे देत नाही. आम्ही पानगावला सभा घेतली राजे, काल का परवा घेतली आपण, परवा दिवशी. तिथं सौंदर्याची मुलगी होती, सौंदर्य गावची, जाधव नावाची, लहान लेकरू, किती वय होत ती, दुसरीच शिकणारी.
तिने ते डबा असतो ना, पैसे साठवायचं, काय काय हत्ती छाप असत, काय म्हणायचं त्याला, गल्ला. गल्ला दुकानाचा असतो. दुकानदार घाबरला, त्याला वाटलं त्याला विनंती करतो काय की तुझा गल्ला बी दे इथं. नाही रे बाबा. तर तिने साठवलेले पैसे खाऊसाठी किंवा तिला पाहुणा रावळा आल्यावर दिलेले, वडिलांनी दिलेले, आईने दिले, तिने काल स्टेजवर येऊन ते दिले. काल तिथं तुमच्या गैरहजेरीत ते दिले, अजून काही सहकाऱ्यांनी सुद्धा काल ते दिलेले. हे तुमच्याकडं पोचवायचं काम आपण कुणाला दिलं? प्रवीण पोचले का नाही? हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळतं आणि तुम्ही भाग्यवान आहात. या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.